धक्कादायक घटना. वर्धा जिल्ह्यात प्रियकर आणि त्याच्या सहकार्याच्या मदतीने पतीचा खून. दोन महिन्यांनी खुनाची घटना उजेडात आली असून सुरुवातीला इसमाला दारू पाजली, त्यानंतर पुन्हा लोटपोट होईस्तोवर दारू पाजली. दारूच्या नशेत असलेल्या इसमाची हत्या केली, त्याचा मृतदेह नदीपात्रात फेकला. तब्बल दोन महिन्यानंतर खुनाला वाचा फुटली आणि पत्नीनेच प्रियकर आणि त्याच्या सहकार्याच्या मदतीने हत्या घडवून आणल्याचे पुढे आले. पोलिसांनी दोन महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर खुनाच्या गुन्ह्याची उकल करत आरोपींना जेरबंद केले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृतकाचे नाव सचिन दीपक घरत, वय पस्तीस वर्ष असे आहे. पोलिसांनी या प्रकरणी सारिका सचिन घरत वय वर्ष एकोणतीस, सूरज करलुके वय वर्ष सत्तावीस आणि विक्की अमझरे वय वर्ष अठ्ठावीस या तिघांना ताब्यात घेतले. यातील सूरज करलुके आणि विक्की अमझरे हे दोघेही आपटी येथील रहिवासी आहेत. दोन महिन्यांपूर्वी देवळी तालुक्यातील रोहणी शिवारात वर्धा नदीच्या पात्रात इसमाचा मृतदेह आढळला होता. त्या प्रकरणी देवळी पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आला होता. चौकशी दरम्यान पोलिसांना अनेक बाबी संशयास्पद वाटल्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान सचिन घरात हे मिसिंग असल्याची तक्रार सत्तावीस एप्रिल रोजी पुलगाव पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. वर्धा नदीच्या पात्रात मिळालेला मृतदेह सचिन घरतचा आहे काय याबाबत पोलिसांनी शोध घेतला. त्यावेळी महिलेने ओळख केली नव्हती. नंतर पोलिसांनी कसून शोध घेत मृतकाची ओळख केली. त्यात तो मृतदेह सचिन घरतचाच असल्याची माहिती पुढे आली. पोलिसांनी संशयाच्या आधारे तपास केला आणि पुढे सारिका घरतच्या मदतीने सूरज करलुके आणि विक्की अमझरे या दोघांनी सचिन घरतची गळा आवळून हत्या केल्याची माहिती पुढे आली. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेत चौकशी केली. त्यात घटनेच्या दिवशी सचिन तसेच सूरज आणि विक्की हे दोघे मद्यप्राशन करण्यास गेले. तेथे सचिनला दारू पाजली. काही वेळाने नाचणगाव कालव्याकडे गेले आणि तिथेही दारू पाजली. अतिमद्य पाजल्यानंतर त्याचा गळा आवळून हत्या केली आणि हिवरा कावरे परिसरातील नदी पात्रात मृतदेह फेकला. तब्बल दोन महिन्यांच्या तपासानंतर हत्येचा हा प्रकार उघडकीस आला आणि पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई पुलगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल सोनवणे, विनोद रघाटाटे, राजेंद्र हाडके यांनी केली. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या आष्टी येथील सचिन घरत हा पत्नीसह पुलगाव येथे किरायाने राहत होता. सारिका ही शेतीच्या मजुरीला जायची. ऑटोने जाताना सूरज आणि सारिकाची ओळख झाली आणि पुढे दोघांचे प्रेम संबंध निर्माण झाले. विक्की हा सारिकाला बहीण मानायचा. सचिन नेहमीच दारू पित असायचा. त्यात तो सारिकाला त्रास देत असल्याची माहिती पुढे येते आणि त्यातून सचिनची हत्या केल्याचे पुढे येते. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.